सध्या मी सोलापूर शहरातील विडी घरकुल परिसरात असलेल्या संभाजी शाळा या मैदानात उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की महेश अण्णा यांना अंत्यविधी दर्शनासाठीचं जे इथं नियोजन करण्यात आलंय, या ठिकाणी बॅरिगेटिंग लावून अगदी गर्दी होणार आहे, त्यामुळे बॅरिगेटिंग लावून लाईन मध्ये कसं सोडता येईल आणि प्रत्येकाला व्यवस्थितरित्या कशा पद्धतीने अंतिम दर्शन घेता येईल त्याची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. काही तासांमध्येच महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर जे आहे ते सोलापुरात आल्यानंतर तेथून जे रथ असतंय, जे पार्थिव वाहक रथ असतो, त्या रथाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी सर्वप्रथम आणण्यात येणार आहे. कारण इथं अण्णांचं जे राजकीय जे होतं क्षेत्र, राजकीय दबदबा जो होता तो विडी घरकुल परिसरामध्ये होता. त्यांचे जे काही लोक होते, त्यांचा समाज होता, त्यांना मानणारा जो वर्ग होता तो याच ठिकाणी राहायचा. त्यांचा प्रभाग होता अण्णांचा हा या ठिकाणी. त्यामुळं इथल्या लोकांची एक मागणी अशी होती की राधाश्री निवासस्थानापर्यंत आम्ही तिथं दर्शन घ्यायला थोडंसं आम्हाला हे होऊ शकतो गर्दी असल्या कारणाने, त्यासाठी आमच्यासाठी इथं आमच्या महेश अण्णांना इथं आमचं अंतिम दर्शन घेण्यासाठीची सोय करण्यात यावी अशी मागणी काल रात्री जोर धरू लागलेली होती. त्यामुळं खास इथल्या लोकांसाठी पार्थिव शरीर जे आहे अण्णांचं त्याचं अंतिम दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी नियोजन करण्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. इथं काही तासानंतर जेव्हा अण्णांचं पार्थिव शरीर आणण्यात येईल तेव्हा प्रचंड अशी गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की बॅरिगेटिंग लावण्यात आलेलं आहे. बाहेर जर तुम्ही पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे लोकांची, हजारो लोक इथं जमलेले आहेत पार्थिव शरीराचं अंतिम दर्शन घेण्यासाठी. कदाचित 15-20 हजार पेक्षा जास्त लोक इथं येण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आपल्या अण्णांना आपल्या डोळ्यात शेवटच्या क्षणी कैद करण्यासाठी त्यांचे अनुयायी, त्यांचे लोक आतुरतेने अण्णांच्या पार्थिव शरीराची वाट पाहत असल्याचंच आपल्याला एकंदरीत पाहावयास मिळत आहे. Azadi Bachao News साठी मी इम्रान सगरी, सोलापूर.